पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सतरा सप्टेंबर रोजी पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने भाजपातर्फे सेवा पंधरवाडा दिनांक सतरा सप्टेंबर ते दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबविला जाणार आहे. समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत नेहमीप्रमाणे सेवा मदत पोहोचवायची आहे. या अंतर्गत रक्तदान शिबिर, एक पेड माँ के नाम, मोदी युवा मॅरेथॉन, वोकल फॉर लोकल, स्वच्छता अभियान, पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती, पंतप्रधान यांच्या जीवनपटावरील चित्रपट प्रदर्शन, मन की बात, लाल बहादूर शास्त्री व गांधी जयंती, संघशताब्दी शुभारंभ, विकसित भारत चित्रकला स्पर्धा इत्यादी समाजोपयोगी कार्यक्रम राबविले जाणार आहेत. सर्वांनी समर्पित भावनेने योगदान द्यावे असे आवाहन आमदार काशीराम दादा पावरा यांनी केले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त येथील आमदार कार्यालयात सेवा पंधरवाडा कार्यक्रम राबविण्यासंदर्भात कार्यशाळा बैठकीचं आयोजन करण्यात आलं. भारतीय जनता पार्टी शिरपूर शहर, शिरपूर ग्रामीण, थाळनेर मंडळ व सांगवी मंडळाच्या अध्यक्षांनी या कार्यक्रमाचं संयोजन केलं. माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा, माजी नगर अध्यक्ष भूपेशभाई पटेल, शहर अध्यक्ष चिंतनभाई पटेल, जिल्हा संयोजक शैलेंद्र अजगे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठकीला भाजपा शिरपूर विधानसभा प्रभारी के डी पाटील, माजी जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंदे, अनुसूचित जाती जिल्हाध्यक्ष पिंटू शिरसाट, व्यापारी आघाडी जिल्हाध्यक्ष कैलासचंद्र अग्रवाल, ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष श्यामकांत ईशी, जिल्हा उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, जिल्हा उपाध्यक्ष संग्रामसिंग राजपूत, जिल्हा सरचिटणीस प्रभाबाई कोकणी, जिल्हा चिटणीस वै भैरवी शिरसाट, शिरपूर तालुका ग्रामीण अध्यक्ष भरत पाटील, थाळनेर मंडळ अध्यक्ष वीरपाल राजपूत, सांगवी मंडळ अध्यक्ष योगेश बादल, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष सुरेंद्र राजपूत, आदिवासी सेल माजी जिल्हा अध्यक्ष जयवंत पाडवी, युवा मोर्चा शिरपूर ग्रामीण अध्यक्ष संदीप कुवर, थाळनेर मंडळ युवा मोर्चा अध्यक्ष करण शिंदे, सांगवी मंडळ युवा मोर्चा अध्यक्ष वसंत पावरा, महिला आघाडी शिरपूर ग्रामीण अध्यक्ष उज्ज्वला प्रताप पाटील, थाळनेर मंडळ महिला आघाडी अध्यक्ष ललिता श्रावण चव्हाण तसेच अनेक नवनियुक्त पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या ठिकाणी रोप आणून तुम्ही तुमच्या घराजवळ, कॉलनीत, गावात, गल्लीत त्या ठिकाणी तुम्ही ते एक पेड माँ के नाम हे झाड तुम्ही लावू शकता. त्याच्या त्याच्यानंतर आता येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका आहे, याच्यामध्ये आज भारतीय जनता पार्टी म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून आलेले आपले काशीराम दादा आहे आणि आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगलं काम शिरपूर विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचं काम आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे की आज आपला जिल्हा एकेकाळी भारतीय जनता पार्टीचा एकच आमदार होता. आज साक्री सोडलं तर सगळीचकडे, ही साक्री पण युतीच आहे, स सोडलं तर शतप्रतिशत भाजपा आपल्या ठिकाणी आहे. म्हणून आपल्याला भारतीय जनता पार्टी म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी आज तुम्ही बघा सर्व पक्षाचे कार्यकर्ते काय करतात, पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा ग्राउंडवर ग्राउंड लेवलला काम करतोय. आणि तुम्हाला सगळं सुद्धा वाटत असेल, आता मंडल अध्यक्ष नाही वाटत असेल काय बुवा हे रोज काही ना काही नवीन कार्यक्रम, आता हा कार्यक्रम सुरू आहे, याच्यानंतर लगेच पक्षाने आत्मनिर्भर भारत, आत्मनिर्भर.
शिरपूर आमदार कार्यालयात सेवा पंधरवाडा कसा राबवावा याबाबत जिल्हा संयोजक शैलेंद्र अजगे यांनी सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार काशीराम दादा पावरा यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच विधानसभा प्रभारी के डी पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक सांगवी मंडळ अध्यक्ष योगेश बादल, सूत्रसंचालन थाळनेर मंडळ अध्यक्ष वीरपाल राजपूत यांनी केले. आभार ग्रामीण तालुका अध्यक्ष भरत पाटील यांनी मानलेत. यावेळी भारतीय जनता पार्टी शिरपूर शहर, शिरपूर ग्रामीण, थाळनेर मंडळ व सांगवी मंडळचे सर्व पदाधिकारी, सर्व मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस, चिटणीस, जिल्हा, तालुका, मंडळ कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आपला भारतीय जनता पार्टी आणखी मजबूत झाल्याशिवाय राहणार. आपल्या तालुक्यात मजबूत आहेत, आणखी आपल्याला मजबूत करायचे आहे, आणखी मजबूत करायचे आहे. आणि आपला जिल्हा परिषद निवडणुका लागतील, नगरपालिका लागतील, त्याच्यामध्ये शंभर टक्का भारतीय जनता पार्टीचंच संस्था आल्या पाहिजे या दृष्टिकोनातून आपल्याला आपल्याला नेते म आपले नेते मजबूत आहे, अमरीश भाई, भूपेश भाई सगळे मजबूत आहे. आपल्याला सगळी सुविधा दिलेली आहे. आपलं आमदार कार्यालय बघा तुम्ही, एकशे तीस लोक काम करत आहे. हे कोणासाठी आहे? हे आपल्या सेवेसाठीच आहे सगळं. जे जे आपण करू करायचं आहे, योजना असेल, शासनाची योजना असेल, केंद्राची योजना असेल, सगळं आपण राबवतो आहे. के डी पाटील सर इथं ते सगळं कार्य बघताय, म्हणजे आपण सगळं कार्य करतो आहे. आणखी मजबूतीने आपल्याला भारतीय जनता पार्टीचे जे कार्य आहे ते घरापर्यंत पोहोचवायचे आहे. या दृष्टिकोनातून आपण सगळे सेवा करूया. आणि स येणाऱ्या जे सेवा पंधरवाडा दिवस आहे, आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त आपण सेवा पंधरवाडा कार्यक्रम करूया. इतकंच मी आजच्या दिवशी आपल्याला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.